उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
तमाम व्यापारी बांधवांना नम्र विनंती, या मूक मोर्चामध्ये आपण हजारोच्या संख्येने सहभागी व्हायचं आहे.
सब लोग ज्वाइन हो रहे हैं ना. कितने वो चलो या या चला वाला चौक जाएंगे. 10 मिनट रुको ना, क्या फर्क गिर रहा. चला या या या, रुको जरा, धीरे करो. धीरे करो, धीरे करो. रास्ता नहीं बचा है. आपल्याला जितना ज्यादा से ज्यादा टाइम लगाओ. देखो, अभी भी लोग आ ही रहे अपने उधर से. धीरे.
Dhule व्यापारी महासंघातर्फे आज नो हॉकर झोनची प्रभावी अंमलबजावणी केली जावी आणि हॉकर्स बंधूंसाठी स्थायी स्वरूपामध्ये जागा निर्माण करावी आणि त्या ठिकाणी बाजारपेठ निर्माण करून त्यांचं पुनर्वसन व्हावं, या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज धुळे व्यापारी महासंघातर्फे समस्त व्यापारी संघटनांना एकत्र घेऊन मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रशासनाला आज आम्ही निवेदन देणार आहे की याबाबत आपण त्वरित निर्णय घ्यावा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.